जनसेवा युवा मंच आपले कुटुंब आहे. जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचचा असेल. विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचे संघटन विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. जनसेवा युवा मंचच्या वतीनं आयोजित केलेल्या युवक आणि युवतींच्या मेळाव्यामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचच्या कार्याचं महत्त्व विशद केलं. वीस हजारांहून अधिक युवक युवती या मेळाव्यास उपस्थित होते. युवक संघटनेच्या माध्यमातून मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केले. माझ्याबरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली. याचं एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी. पण आता युवकांना आपल्याला संघटनेत जोडून घ्यायचं आहे. आपल्या युवा मंचामध्ये जात आणि धर्माला थारा नाही, तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान असल्याचं त्यांनी सांगितलं. गेली अनेक वर्ष या भागात विचारांच्या आधारावर विकास प्रक्रिया सुरू आहे. सहकार चळवळ आपल्या विकासाचा मुख्य पाया असून येणाऱ्या काळात आता युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी अधिक काम करायचं असल्याचं विखे पाटलांनी सांगितले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जात आहे. महसूल मंत्रिपदाच्या माध्यमातून शिर्डी येथे औद्योगिक वसाहतीकरिता जागा उपलब्ध झाल्याने मोठे उद्योग परिसरात येणार आहेत. तरुणांना रोजगाराची संधी जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न असून अनेक उद्योग उभारणीसाठी माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचं डॉक्टर विखेंनी सांगितलं. केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योगाच्या मोठ्या योजना सुरू आहेत. स्टार्टअपसारख्या उपक्रमातून ग्रामीण युवकांना संधी आहेत. अशा सर्व युवकांसाठी उद्योग प्रशिक्षणाचे केंद्र स्थापन करण्याचं सुतोवाच देखील त्यांनी केलं. आपला शिर्डी विधानसभा मतदारसंघाला साईबाबांचे आशीर्वाद आहेत. सबका मालिक एक हाच विचार त्यांनी आपल्याला दिला. त्यामुळे या भागातील सामाजिक एकोपा टिकून आहे. जनसेवा युवा मंच जात धर्माच्या पुढे जाऊन काम करणार असल्याने आपला अजेंडा विकासाचा आणि समाज उभारणीचा असल्याची भूमिका देखील त्यांनी शेवटी विशद केली. बैठ दरम्यान या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं युवक युवती उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी मिष्टान्न भोजनाचं देखील आयोजन जनसेवा युवा मंचच्या वतीनं करण्यात आलं होतं.
पहिली वेळ आहे की महिलांना देखील आपण युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जोडलेलं आहे. आता या युवा प्रतिष्ठानचा उद्देश काय आहे? याचा एक उद्देश आहे. हा जो ऍप आपण बनवला, हा आता ट्रायल बेसिसवर होतो. एवढं मोठं यश या ऍपद्वारे मिळाल्यानंतर आपण पुढच्या पाच वर्षामध्ये या ऍपमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक सदस्याला जबाबदारी देणार आहोत. तुम्हाला कुठलंही काम असेल, मला भेटायचं असेल, तुमच्या गल्लीतलं काम असेल, तुमच्या मंडळाचं काम असेल, तुम्हाला पोलिसनी पकडून नेलंय, तुम्हाला तहसीलदारी नंबर पकडलाय, कुठलंही काम असेल तर तुम्ही त्या ऍपद्वारे डायरेक्ट तो जो कॉलम आहे त्याच्यावर टाईप करून पाठवा.
जे इमर्जन्सी असेल, हॉस्पिटलला पेशंट येत नसतील, जे काही काम आहे, आणि हे तुमचं व्यक्तिगत काम सोडून सांगतो तुम्हाला, व्यक्तिगत कामासाठी या ऍपमध्ये जेवढ्या लोकांचे व्यक्तिगत काम आहेत त्यांना येऊन करावं लागेल. पण जे समाजाचे काम आहे, एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या गल्लीमध्ये गटर तुंबलेली तो साफ होत नाही, एखाद्या पेशंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे पण हॉस्पिटलला घेतलं जात नाही, एखाद्या पेशंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे पण त्याला गरीब असल्यामुळे त्याच्या बिलामध्ये सवलत मिळाली पाहिजे, एखाद्या व्यक्तीने एखाद्या अतिरिक्त रोल टाकला तर त्याचा मंजूर होत नाही. तुमच्या आजूबाजूच्या राहणाऱ्या घरांमध्ये, आज मी ज्या घरामध्ये राहतो त्याच्या शेजारी इकडे तीन घरं आहेत, तिकडे तीन घरं आहेत, या तिन्ही घरांच्या समस्या ज्या अनेक वर्षापासून सुटलेल्या नसतील किंवा त्यांना त्या समस्या मांडण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध होत असेल, अशा लोकांच्या समस्या तुम्ही लगेच टाईप करून पाठवा. पाचव्या दिवशी माझा माणूस त्यांच्या घरी पोहोचेल आणि पंधरा दिवसामध्ये त्यांचा तो प्रश्न मार्गी लावला जाईल. माझं स्वप्न आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये प्रचार करण्याची गरज नाही पडली पाहिजे. आपण जबाबदारी निश्चित करता की सुजय विखे हा माणूस त्या युवा प्रतिष्ठानचा सदस्य होता, त्या युवा प्रतिष्ठानने एक प्रश्न मांडला, तो प्रश्न मी सोडवला. तर आता सुजय विखेच्या माध्यमातून जर तो प्रश्न सुटत असेल, जर सुजय विखेने तो प्रश्न व्हॉट्सअपवर टाकला होता आणि सुजय विखेने जर तो प्रश्न आता सोडून घेतला तर त्या घराची जबाबदारी आता यापुढे सुजय विखेची राहणार तुमच्या घराचं मतदान पाडून घेतलं. कारण की जर तुम्ही काम करून घेतलं, तुमची जबाबदारी होती त्या घराची, तुमची जबाबदारी होती त्या नागरिकाची, तर मग सगळी जबाबदारी यापुढे तुमच्याकडे आहे. प्रत्येक जाती धर्माचा माणूस, मुलगा हा आपण समाविष्ट केला आहे. याच्यामध्ये हिंदू पण आहे, याच्यामध्ये मुसलमान पण आहे, याच्यामध्ये मराठा पण आहे, माळी पण आहे, मागासवर्गीय पण आहे, मातंग पण आहे, याच्यामध्ये धनगर पण आहे, याच्यामध्ये वंजारी पण आहे. कोणत्याही समाजाचा बंधन नाही. जर एखादा व्यक्ती या संघटनेमधल्या प्रत्येक व्यक्तीचं मूल्यमापन, मी तुम्हाला शब्द देतो की तुम्ही जरी अल्पसंख्याक असाल, तुमच्या समाज आणि जातीचे लोक जरी गावामध्ये कमी असतील, पण तुम्ही जे करून दाखवलं मी सांगितलं तर तुम्हाला वरती सुजय विखे सगळ्यांच्या पुढे आणून बसवणार हे पण तुम्हाला सांगायचं देतो. तुझ्या क्रायटेरिया हा नाहीये की कोण कोणत्या जातीचा आहे, अजिबात नाही. अनेक असे पाहिले जे फार मोठे मोठे स्वतःला सांगतात काही कामाचे नाही, आणि अनेक असे सर्वसामान्य लोक आहेत जे कदाचित त्या गावामध्ये त्यांच्या नावाचे घर, त्यांच्या जातीचे घर फक्त दोन आहेत, पण त्यांच्यामध्ये कौशल्य सगळ्यांना पुरून उरेल इतकं पळण्याची क्षमता काही मुलांमध्ये मी पाहिली. आणि म्हणून आज या जनसेवा युवा प्रतिष्ठानच्या स्थापनेच्या निमित्ताने आणि आज आपण सुरुवात केली. आज आहे आठ ऑक्टोबर. तर जसं दसरा मेळावा होतो, जसं इतर मेळावे होतात, आज आठ ऑक्टोबर जनसेवा युवा प्रतिष्ठानचा स्थापना दिवस आहे. आणि दरवर्षी दरवर्षी या ग्राउंडवर.
पण दरवर्षी आठ ऑक्टोबरला जनसेवा युवा प्रतिष्ठानचा स्थापना दिवस मनवला जाईल. बाकीच्या लोकांनी दसरा मेळावा घेऊन द्या, आपण आपला मेळावा स्वतःचा तयार करू आणि त्या मेळाव्या दिवशी परत सगळेजण दरवर्षी एकत्रित येऊ, एकामेकाबरोबर गप्पा मारू आणि असंच पद्धतीने संघटन पुढे जात जाईल. कारण की प्रत्येक वर्षी अठरा वर्षाचा माणूस याच्यामध्ये ऍड होत जाणार. आणि हे व्यासपीठ आहे गोरगरीब लोकांसाठी, हे व्यासपीठ आहे या मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेसाठी, हे व्यासपीठ आहे त्या लोकांना ज्यांना गावामध्ये दाबलं गेलं, हे व्यासपीठ आहे त्या लोकांना ज्यांना पाच पाच वर्ष आमदारपर्यंत येऊन दिलं नाही गेलं, हे व्यासपीठ आहे त्या सर्वसामान्य जनतेला ज्यांना एकदा तरी ही अपेक्षा आहे की पाच वर्षाचे मी त्या नेत्यासाठी पळतो. हे व्यासपीठ आहे त्या माणसासाठी ज्याची अपेक्षा आहे की ज्या माणसाचं मी मतदान राहिलं मला त्याला एकदा तरी भेटून दे. हे व्यासपीठ त्या सर्वसामान्य जनतेसाठी आहे जो आजपर्यंत प्रत्येक योजनेपासून वंचित राहिला. हे व्यासपीठ आहे त्या माणसासाठी जो आजपर्यंत प्रत्येक पदापासून वंचित राहिला. हे व्यासपीठ आहे त्या गरीबासाठी ज्याला गावामध्ये जरी कोणी विचारत नसेल, पण हे व्यासपीठ तुमच्या कौशल्याने तुम्हाला तुमची खुर्ची दिल्याशिवाय राहणार नाही. जनसेवा युवा प्रतिष्ठान हे ते व्यासपीठ आपण या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेसाठी उपलब्ध करून देतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.